नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं M H T C E T simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती काउन्सिलिंग रिलेटेड सर्व गोष्टीचं निवारण होणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय असतो, जेवढी पण काउन्सिलिंग आपली चालत असते त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती असते आपली चॉईस फिलिंग. काय असते? Choice filling. Choice फिलिंगच नव्वद टक्के काउन्सिलिंग असते तुमची. किती टक्के? नव्वद. चॉईस फिलिंग म्हणजे काय, कॉलेजची निवड कशी केली पाहिजे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला सगळी क्लॅरिटी यामध्ये आली पाहिजे. एक एक करून मी सगळे मुद्दे तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओच्या फक्त तुम्हाला शेवटपर्यंत थांबायचं आहे, कारण तुम्हाला सगळी माहिती यामध्ये भेटून जाईल. तर तुम्ही मला जर का माझ्याकडून चॉईस फिलिंग करायची असेल तर तुम्ही मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. खाली नंबर दिलेले आहे, दोन नंबर दिलेले आहे, त्या दोन्हीपैकी एक नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता यामध्ये सगळ्यात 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 एक एक गोष्टीची निर्माण निवारण करणं गरजेचं. तर सगळ्यात अगोदर आपण काही मुद्दे असे बघू जे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, एक नोट म्हणून आहे, ते एक एक मुद्दे मी तुमच्या समोर मांडणार आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा, चॉईस फिलिंग का महत्वाची असते, कारण याच्याबद्दलच कोणाला संपूर्ण माहिती नसते, याच्यामुळेच कॉलेज अलॉट न होत नाही विद्यार्थ्यांना, किंवा चांगली रँक जरी असली तरी त्यांच्या प्रायोरिटीनुसार त्यांना चांगलं कॉलेज अलॉट होत नाही. किंवा एक गोष्ट अजून आहे की कॉलेज अलॉट झाला, रँक चांगली आहे, प्रायोरिटीनुसार कॉलेज भेटला नाही. ठीक आहे, खूप सारे मिथ्स आहेत, ते सगळे मिथ्स या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. तर दुसरा इम्पॉर्टंट नोट काय आहे की व्हिडिओ जे आहे यूट्यूबवरती किंवा कुठं पण वरती किंवा कुठून परती कुठून सुद्धा तुम्ही जे इन्फॉर्मेशन घेताय ती अगदी बरोबर आहे का, याचं संकलन करणं अगदी महत्वाचं आहे. ठीक आहे, तर जी इन्फॉर्मेशन ब्रोचर आहे आपली त्याच्यानुसार हा व्हिडिओ आपला सगळा राहणार आहे. ठीक आहे, जेवढं पण इन्फॉर्मेशन ब्रोचरमध्ये चॉईस फिलिंग बद्दल माहिती दिलेली आहे त्याच्यावरूनच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर टू मेनी व्हिडिओज, खूप सारे व्हिडिओज आहे आणि त्या व्हिडिओजमध्ये काय होऊन जातं की तुम्ही कन्फ्यूज होऊन जातं की खरं कोण बोलत आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा इन्फॉर्मेशन ब्रोक्युअर वाचून किंवा मी लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे इन्फॉर्मेशन ब्रोक्युअरची सुद्धा, त्याच्यानुसार तुम्ही ही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे आणि तीच इन्फॉर्मेशन एकदम खरी असते. ठीक आहे, त्याच्यानंतर नो प्रॉपर सिलेक्शन, म्हणजे लिस्ट जर का चुकीची झाली, सिरियल हुकली तर तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट होत नाही, हा पण मुद्दा गरजेचं. त्याच्यानंतर fill one colleges and many colleges, म्हणजे तुम्ही एक कॉलेज चॉईस फिलिंग करू शकता किंवा सगळेचे सगळे कॉलेजेस सुद्धा चॉईस फिलिंग मध्ये टाकू शकता. ठीक आहे, आता आपली चॉईस फिलिंग कशी असते, आपण कसं करणार आहे, तुम्ही काय केलं पाहिजे, हे गोष्ट मी आता तुम्हाला एक एक करून सांगणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर तुमची प्रायोरिटी सेट करा. प्रायोरिटी सेट करणं म्हणजे काय, तर तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय हवं आहे, कोणतं कॉलेज हवं आहे, त्यानुसार लिस्ट बनवली पाहिजे. कट ऑफनुसार कधी पण लिस्ट बनवत नसतात. मी तुम्हाला उदाहरण देईल कट ऑफनुसार का बरं नाही बनवायची, सगळे उदाहरण मी तुम्हाला एक एक करून त्याचं निवारण करून देईल. ठीक आहे. कॉमन लिस्ट पण टाकायची नसते की कॉमन लिस्ट म्हणजे एक ते सगळे कॉलेजेस टाकले, त्याच्यामुळे तुम्हाला काय होणार की चुकीचं कॉलेज अलॉट होऊन जाणार जे तुम्हाला नाही पाहिजे, आणि तुम्हाला चांगलं जर का कॉलेज अलॉट होत असलं तरी सुद्धा तुम्हाला तो कॉलेज अलॉट होणार नाही. ही चूक तुम्ही टाळा. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रायोरिटी सेट म्हणजे काय? प्रायोरिटी म्हणजे काय की तुम्हाला काय अपेक्षित आहे त्याच्यानुसार लिस्ट बनवणं हे गरजेचं. ठीक आहे. समजा खूप सारे विद्यार्थी आणि पालक माझ्याकडे येतात आणि म्हणतात आम्ही कशी चॉईस फिलिंग करावी, कट ऑफनुसार करावी. तर मी आता एक एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर की प्रायोरिटी सेटमध्ये गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट हे असतं. तर सगळ्यात सगळे विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट पाहिजे असतं, फीसमुळं, इन्फ्रास्ट्रक्चर, कट ऑफ वगैरे सगळ्या गोष्टींमुळं. तर समजलं तुम्हाला, पहिले गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट. ठीक आहे, अशी लिस्ट आपण बनवत असतो नेहमी. त्याच्यानंतर टॉपचे कॉलेजेस, खूप सारे विद्यार्थी म्हणतात की महाराष्ट्रामध्ये कुठं पण भेटला चालेल आम्हाला, पण आमच्या रँकनुसार आम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा, तर त्याला आपण काय म्हणतो, टॉपचे कॉलेजेस लिस्टमध्ये टाकणे. त्याच्यानंतर सिलेक्टेड कॉलेज टाकणे. सिलेक्टेड कॉलेजमध्ये काय प्रॉब्लेम येऊन जातो की कोणत्या कोणत्या कॉलेजेसचा आपण टॉपचेच कॉलेजेस टाकत होतो आणि त्या त्या कारणामुळे आपल्याला कॉलेज अलॉट होत नाही, कारण सिलेक्टेड टाकल्यामुळे तेच सिलेक्टेड कॉलेजचा कट ऑफ जर का कमी आला तुमच्या रँकपेक्षा तरच ते तुम्हाला कॉलेज अलॉट होणार, नाही तर कॉलेज अलॉट होणार नाही. ठीक आहे. आता याच्यानंतरचा मुद्दा, जे चॉईसेस असतात ते कसे असतात की या राऊंडमध्ये कॅप राऊंड टू ची गोष्ट करते, फ्री एक्झिट नाही, बेटरमेंटसाठी तुम्ही जाऊ शकता. जर का तुम्ही फ्री एक्झिट घेतला म्हणजे कॉलेजला जॉईनच नाही झाले तर तुम्हाला कुठं ना कुठं काय करावं लागेल की तुम्ही काउन्सिलिंग मधून बाद व्हाल, थर्ड राऊंडचं किंवा स्टेपचं डबल तुम्हाला पुन्हा रजिस्ट्रेशन करावं लागेल, थर्ड राऊंडच्या नंतर रजिस्ट्रेशन करावं लागेल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला नक्कीच कुठं ना कुठं जे कॉलेज अलॉट झालं ते घ्यावंच लागेल, म्हणून तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये प्रॉपर करा, कारण तुमचं पण खर्च नाही जायला पाहिजे आणि तेच कॉलेज टाका जे तुम्हाला हवे असले पाहिजे. ठीक आहे. आता याच्यानंतर दादा चॉईस फिलिंग तू कशी करतो आता तू आम्हाला सांग आणि तुझी फीस सांग. तर बघा, कॅप राऊंड टू ची फीस आहे आपली नऊशे नव्याण्णव रुपये. तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवरती seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठावन्न झिरो वन झिरो एट या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, दोन्ही आपलेच नंबर आहे. चालेल. आता याच्यानंतरचा मुद्दा कसा आहे की कोड असतात कॉलेजचे. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक उदाहरण देत आहे. आता समजा ही आहे आपली लिस्ट आहे. ठीक आहे, या लिस्टमध्ये तुम्हाला लिस्ट पण मी इथं लावून देणार आहे. तर ही आहे आपली लिस्ट. आता लिस्टमध्ये कसं असतं ना, सगळ्यात अगोदर आपण काय टाकत असतो की गव्हर्नमेंट पाहिजे, प्रायोरिटी सेट करत असतो. समोरचे जे पण पालक आहे, जे पण कॅन्डिडेट आहे, त्याची काय करतो आपण सगळ्यात अगोदर प्रायोरिटी सेट करतो. त्याचं नाव, कॅटेगरी, ऑल इंडिया रँक हे सगळं काही लिहिलेलं असतं. त्याच्यासोबतच नोट्स सुद्धा लिहिलेले असतात की तुम्ही कशी केली पाहिजे आणि ग्रुपमध्ये ऍड केलं जातं तुम्हाला. आणि ग्रुपमधून ऍड केल्यानंतर तुम्हाला काय केलं जातं की टाइम टू टाइम अपडेट देत राहतो मी की असं करायचंय, तसं करायचंय, आणि व्हिडिओ सुद्धा येऊ शक येतात त्याच्यावरती एक्सक्लुसिव्ह की अशी तुम्ही चॉईस फिलिंग करा, काय करायचं आहे चॉईस फिलिंगचं, लॉग इन केल्यानंतर कशी करायची, कॅटेगरी रिझर्व ठेवायची की नाही ठेवायची, हे सगळ्या गोष्टीचं आपण निवारण करत असतो त्या ग्रुपमध्ये. ठीक आहे, सर्व काही सांगू शकणं संभव नाही आहे यूट्यूब चॅनलवरती, कारण खूप काही गोष्टी असतात जे सांगणं शक्य नसतात. ठीक आहे, चालेल. आता ऑल इंडिया रँक पण असते तुमची तिथं. आता तिथं काय असतं की सिटी वाईज टॉप प्रेफरन्सेस किंवा तुम्हाला टॉप कॉलेजेस पाहिजे असं तिथं असतं. ठीक आहे, तर याच्यानंतर आता कसं की म्हणजे हे सगळं झालं तर तुमचं प्रायोरिटी सेट केली जाते आणि तुमच्या प्रायोरिटीनुसार मग तुम्हाला जे बेस्ट कॉलेज लागलं ते भेटून जातं. आता दादा आम्ही कट ऑफनुसार का बरं नाही बनवली पाहिजे, तू सांगशील एकदा? कारण बघा हे साहजिक आहे, जर का कट ऑफनुसार तुम्ही लिस्ट बनवली तर तुम्ही तेच कॉलेज टाकणार जे तुमचे तुमच्या रँकवरती लागत आहे, ते कॉलेज टाकणारच नाही जे तुमच्या रँकवरती लागत नाही. साहजिक असं असतं की एक लक्षात घ्या की एक दोन कॅन्डिडेट आहे, एक तीनशे अठ्ठेचाळीस मार्कचं, दुसरं कॅन्डिडेट आहे तीनशे अठ्ठेचाळीस मार्कचं. आता त्यांचे मार्क्स सारखे आहे पण त्याची ऑल इंडिया रँक कधीच नाही सारखी अस-, अस-, असणार. का सारखी नसणार? कारण इन्फॉर्मेशन ब्रॉन्कियरमध्ये सरळ सरळ दिलेलं आहे की मेरिटनुसार, मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर याचा अर्थ असा की ज्यांचे मेरिट सगळ्यांची वेगळी असणार ना. तुम्ही मला सांगा ऑल इंडिया रँक ही युनिक असते की नसते? ऑल इंडिया रँक ही सगळ्या कॅन्डिडेटची वेगळी असते. तीनशे अठ्ठेचाळीस मार्कवाल्याचे ऑल इंडिया रँक तीन लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एक्याऐंशी असू शकतं आणि त्याच मार्कवरती समजा एखाद्या विद्यार्थ्याला तीनशे बाराच मार्क आहे तर त्याच विद्यार्थ्याचे ऑल इंडिया रँक ही तीन लाख शहात्तर सत्तर अठ्ठ्याहत्तर हजार सुद्धा असू शकते. साहजिक आहे ना, एक उदाहरण देत आहे मी. तर याचा अर्थ असा का की सगळ्यांचं मार्क एक आहे म्हणजे ज्यांनी कॉलेज वरती टाकलं कोणतं पण तर त्याला कॉलेज अलॉट होणार, असं होत नाही. ऑल इंडिया रँकनुसार किंवा एस एम एल रँकनुसार तुमचं काय असं मेरिट डिसाईड होत असतं आणि ऑल इंडिया रँक हे खूप जास्त महत्वाची असते. म्हणून जी ऑल इंडिया रँक आहे ही सगळ्यांची वेगळी असते आणि मेरिटनुसारच तुमचा नंबर लागत असतं, हे तुम्हाला समजणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही एक कॉलेज पंच्याण्णव नंबरला पण टाकलं, अठ्ठ्याण्णव नंबरला पण टाकलं तर काहीच होणार नाही, ही गोष्ट लक्षात तुम्ही घेतली पाहिजे. ठीक आहे, कोणतं पण कॉलेज कुठं पण टाकलं तर काहीच होणार नाही, फक्त प्रायोरिटी सेट करणं इम्पॉर्टंट. आता हे का बरं सांगितलं मी, कारण खूप सारे मिसलिडिंग व्हिडिओ सुद्धा आहे की जे सांगतात की तुम्ही कट ऑफनुसार बनवा, तुम्ही याच्यानुसार बनवा, तुम्ही ऑल इंडिया रँकनुसार बनवा. नाही, तुम्ही बनवा प्रायोरिटीनुसार, कारण मग त्यामुळे तुम्हाला काय होणार, तुमच्या रँकनुसार बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट होणार. का बरं बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट होणार, की तुमची तुम्ही ती प्रायोरिटी सेट केली होती आणि ज्या कॉलेजचा कट ऑफ कमी आला म्हणजे तुमच्या रँकनुसार आला तो कॉलेज तुम्हाला अगोदर भेटून जाईल, एकदम साहजिक आहे. ठीक आहे, सो हे समजणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. आता याच्यानंतरची गोष्ट काय आहे की दादा सिरियल मॅटर करते का, तर हो सिरियल मॅटर करते. का सिरियल मॅटर करते? मेरिटला सिरियल मॅटर नाही करत, पण सिरियल कशाला मॅटर करते की तुम्हाला जर जो कॉलेज हवं असेल तोच तुम्हाला भेटला पाहिजे ना. असं कोणतं पण कॉलेज टाकलं तुम्ही, सिरियल हुकवली तर तुम्हाला तो कॉलेज भेटणार नाही, जो चांगला सुद्धा असू शकतो आणि ते तुम्हाला भेटणार नाही. तर हे गोष्ट समजणं तुम्हाला अत्यंत गरजेचे आहे. I hope तुम्हाला एक एक गोष्ट एकदम क्लिअर झाली असेल. नसेल क्लिअर झाली तर तुम्ही मला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच ते विचारू शकता, सॉरी कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. आणि रिवाइज कट ऑफ सुद्धा ल-, लवकरच येणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद.